नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the career path YouTube चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसचा म्हणजेच सेमी गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजेसचा दोन हजार तेवीसचा कट ऑफ काय होता ते पाहणार आहोत. तर चला मग स्टार्ट करूयात. Last admitted candidate in round three Maharashtra state counselling in private medical colleges. या व्हिडिओमध्ये आपण राऊंड थ्रीमध्ये जे अलॉटमेंट होते ते पाहणार आहोत. तर चला मग स्टार्ट करूयात. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कॅटेगरी वाईज जे आहे ते पूर्ण कॅटेगरी वाईज सांगणार आहे. अशाच प्रकारचा व्हिडिओ आपण गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजेसचा देखील बनवलेला आहे. तुम्ही जर ते पाहिला नसेल तर तुम्ही ते देखील पाहू शकतात. तर चला स्टार्ट करूयात. ओपन कॅटेगरीमध्ये जनरल कॅन्डिडेटचे मार्क्स होते five hundred and twenty five, all India rank होता eighty five thousand one hundred and seventy nine, पंच्याऐंशी हजार एकशे एकोणऐंशी आणि एस एम एल होता सात हजार एकशे सत्त्याण्णव, seven thousand one hundred and seventy nine. Women कॅन्डिडेटबद्दल जर पाहायचं झालं तर मार्क्स होता मार्क्स होते five hundred and twenty six, all India rank होता eighty three thousand nine hundred and sixty one आणि एस एम एल होतं त्या कॅन्डिडेटचं सेवन थाउजंड नाईंटी थ्री, सात हजार त्र्याण्णव. नेक्स्ट आहे O B C category. O B C कॅटेगरीमध्ये जो स्कोअर होता तो होता five hundred and twenty four marks आणि ऑल इंडिया रँक होतं eighty five thousand seven hundred and eighteen आणि त्या विद्यार्थ्याचं एस एम एल होतं seven thousand two hundred and thirty six, सात हजार दोनशे छत्तीस. आणि वुमेन कॅन्डिडेटबद्दल जर पाहायचं झालं तर स्कोअर होता five hundred and twenty four marks, all India rank होता eighty six thousand forty two आणि एस एम एल होतं seven thousand two hundred and fifty eight, सात हजार दोनशे अठ्ठावन्न. नेक्स्ट कॅटेगरी आहे व्ही जे कॅटेगरी. व्ही जे कॅटेगरीबद्दल जर पाहायचं झालं तर मार्क्स होते five hundred and six, all India rank होता एक लाख दोन हजार आठशे एकोणपन्नास आणि एस एम एल होतं eight thousand five hundred and eighty three, आठ हजार पाचशे त्र्याऐंशी. वुमेन कॅन्डिडेटचं जर कट ऑफ पाहायचं झालं तर ते होतं पाचशे आठ मार्क्स आणि ऑल इंडिया रँक होता एक लाख सातशे छप्पन आणि एस एम एल होतं आठ हजार चारशे चौतीस. नेक्स्ट कॅटेगरी आहे N T one category. N T one कॅटेगरीबद्दल जर पाहायचं झालं तर स्कोर होता four hundred and seventy four marks, all India rank होता एक लाख पस्तीस हजार दोनशे त्र्याण्णव, एस एम एल होतं एक दहा हजार आठशे चौऱ्याऐंशी. वुमेन कॅन्डिडेटबद्दल जर पाहायचं झालं तर मार्क्स होते four hundred and seventy four, all India rank होता एक लाख पस्तीस हजार चारशे अठरा आणि एस एम एल होतं दहा हजार आठशे पस्तीस. नेक्स्ट कॅटेगरी आहे N T two category. N T two कॅटेगरीमध्ये marks जर पाहायचे झाले तर मार्क्स होते five hundred and twenty five, all India rank होता पंच्याऐंशी हजार दोनशे पन्नास, एस एम एल होतं सात हजार दोनशे एक. वुमेन कॅन्डिडेटबद्दल पाहायचं झालं तर पाचशे सव्वीस इतके मार्क्स होते, आणि ऑल इंडिया रँक होता चौऱ्याऐंशी हजार पाचशे दोन आणि एस एम एल होता सात हजार एकशे एक्केचाळीस. नेक्स्ट कॅटेगरी आहे N T three category. N T three कॅटेगरीबद्दल जर पाहायचं झालं, जनरलमध्ये कट ऑफ होता पाचशे पंचवीस, ऑल इंडिया रँक होता चौऱ्याऐंशी हजार सातशे एकतीस, एस एम एल होतं साठ हजार एकशे सात हजार एकशे छप्पन आणि वुमेन कॅन्डिडेटबद्दल जर पाहायचं झालं तर कट ऑफ होता पाचशे एकोणतीस मार्क्स, ऑल इंडिया रँक होता एक्क्याऐंशी हजार नऊशे सोळा आणि एस एम एल होतं सहा हजार नऊशे बारा. नेक्स्ट कॅटेगरी आहे S C category. S C कॅटेगरीमध्ये जनरलमध्ये मार्क्स होते four hundred and sixty four, all India rank होता एक लाख शेहेचाळीस हजार नऊशे सोळा, एस एम एल होतं अकरा हजार पाचशे सत्तेचाळीस. वुमेन कॅन्डिडेटबद्दल जर पाहायचं झालं तर मार्क्स होते चारशे पासष्ट, ऑल इंडिया रँक होता एक लाख पंचेचाळीस हजार एकशे पंच्याऐंशी आणि एस एम एल होता अकरा हजार चारशे तेवीस. नेक्स्ट कॅटेगरी आहे S T category. S T कॅटेगरीबद्दल जनरलमध्ये मार्क्स पाहायचे झाले तर तीनशे तेहतीस मार्क्स होते, ऑल इंडिया रँक होता चौतीस हजार सॉरी तीन लाख सत्तेचाळीस हजार एकशे एकाहत्तर आणि एस एम एल होता बावीस हजार एकशे एकवीस. वुमेन कॅन्डिडेटबद्दल जर पाहायचं झालं तर मार्क्स होते तीनशे छत्तीस, ऑल इंडिया रँक होता तीन लाख एक्केचाळीस हजार तीनशे पन्नास आणि एस एम एल होतं एकवीस हजार आठशे पंधरा. आता प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये ई डब्ल्यू एस कॅटेगरीचं रिझर्वेशन नसतं, पण तुम्हाला फीचं बेनिफिट त्या ठिकाणी मिळत असतं. तर हे होतं प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसचं कट ऑफ महाराष्ट्र स्टेटमधील दोन हजार तेवीसचं. चला आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. धन्यवाद.